परीक्षेतील गोंधळाविरोधात अभाविप कमालीची आक्रमक झाली आहे. पुण्यामध्ये आज अभाविपतर्फे विद्यापीठात Pungi Bajao Andolan करण्यात आलं. मोठ्या संख्येनं अभाविपच्या कार्यकर्त्यांनी विद्यापीठात धाव घेतली. कार्यकर्त्यांनी बॅरिकेड्स ढकलून विद्यापीठात शिरकाव केला. त्यानंतर विद्यापीठाच्या इमारतीच्या आवारात आंदोलकांनी Pungi Bajao Andolan केलं. प्रकुलगुरूंनाही आंदोलक विद्यार्थ्यांनी काही काळ घेराव घातला, मात्र त्यानंतरही गेल्या दोन तासांपासून विद्यार्थ्यांचा ठिय्या सुरूच आहे. विधी शाखेचा पेपरच सिस्टीममधून गायब झाल्यामुळे विद्यापीठाला जाब विचारण्यासाठी अभाविपनं हे आंदोलन केलं. जर्मन भाषेच्या पेपरला फ्रेंच भाषेचा पेपर आल्याचंही आंदोलकांचं म्हणणं आहे. विद्यापीठात गेल्या दोन तासांपासून हे आंदोलन होत आहे.
काही ठिकाणी मुलांना ज्या अडचणी आल्या, टाक टेक्निकल अडचणी, त्या सगळ्या मुलांना आपण संधी देणार आहोत. पाच, सहा, सात या तीन तारखांना ज्यांना ज्यांना परीक्षा देता आली नाही त्यांना आपण संधी देणार आहोत. आणि दुसरा विषय, बी एस एल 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 बीच्या मुलांना बी ए डिग्रीच्या बाबतीत जी शंका आहे तो विषय आम्ही अकॅडमिक काउन्सिलमध्ये ठेवून त्याच्यावर निर्णय आम्ही सकारात्मक निर्णय घेणार आहोत. दोनच महत्त्वाचे त्यांचे.
पण सर, त्यांचं म्हणणं आहे की तो सिस्टीम मधनच पेपर गायब झालाय, यामध्ये कितपत सत्यता आहे?
नाही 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 त्या मुलांचं काही नुकसान होणार नाही ही आपण काळजी घेतलेली आहे.
पण तसं झालंय का? पेपर गायब झालाय का सिस्टीम मधनं?
नाही, तांत्रिक काही गोष्टी झाल्या असतील, परंतु पेपर आहे, तो पेपर आहे, गायब वगैरे काही झालेला नाही, तो पेपर आहे.
या संदर्भात आपण अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे यांच्याकडून. अरुण, आता सध्या काय स्थिती आहे? अजूनही आंदोलन सुरू आहे का? काय नेमकं विद्यार्थ्यांना आणि अभाविपच्या आंदोलकांना काय सांगण्यात आलेलं आहे?
विद्यापीठाच्या मुख्य इमारतीमध्ये कार्यकर्ते शिरले, त्यानंतर त्यांनी इथे ठिय्या दिला. आंदोलनामध्ये घोषणाबाजी झाली, पुंगी बजाव झालं, त्यानंतर प्रकुलगुरूंची गाडी देखील अडवली, त्यांना घेराव घातला आणि काही काळ उन्हात तापल्यानंतर हे कार्यकर्ते आता इथे सावलीला येऊन बसलेले आहेत.
हम्म हम्म
जोपर्यंत कुलगुरू इथे येत नाहीत आणि ते आमच्या मागण्यांसंदर्भात समाधानकारक उत्तर देत नाहीत तोपर्यंत आम्ही हे आंदोलन करणार असल्याची ठाम भूमिका या कार्यकर्त्यांनी घेतली.
हम्म.
आपण सोबत कार्यकर्ते त्यांच्याशी बोलूयात. ताई, जरा थोडं मला सांगतो, आता घोषणा जोरदार दिसत होती, आता कुणाची वाट पाहत आहेत?
आता मी इथं कुलगुरूंची वाट पाहत.
दहा वाजेपासून इथं सगळे विद्यार्थी आंदोलनाला बसलोय. आत्तापर्यंत कुलगुरू आले नाहीत. सकाळपासून सगळ्यांनी कुणी इथं पाण्याचा एक थेंब पण पिला नाहीये आणि कुलगुरू अजून आलेले नाहीये. आता ही एक वेळ आहे की आम्हाला ॲक्च्युली घरी बसून सु- आमची सुरक्षताच्या विषयी आम्हाला अ, विचार करा करायला हवंय, पण आता आम्ही घर सोडून इथं आंदोलन क- करायची वेळ आली आहे.
एवढं आक्रमक तुम्ही का झालात?
अनेक निवेदनं एस पी पी यूला ह्याच्यापूर्वी दिलेली होती, परंतु त्याची दखल घेतली गेलेली नाही आहे. चौदा हजार विद्यार्थ्यांचे प्रॉब्लेम्स विद्यापीठासमोर मांडलेले आहेत. हेल्पलाईनवर कॉल केल्यानंतर विद्यापीठांना सम विद्यार्थ्यांना समाधानकारक असं उत्तरसुद्धा त्या ठिकाणी दिलं जात नाही आहे. तर ह्या सर्व गोष्टींना घेऊन आज आक्रमकतेने आंदोलन करण्याची वेळ कोविड नाईन्टीनच्या परिस्थितीमध्ये उद्भवलेली आहे.
इथे पुरं कुलगुरू येऊन गेले आणि त्यांनी असं सांगितलं की तुमच्या सगळ्या मागण्यांसंदर्भात कुलगुरूंशी बोलतो, त्यानंतर तुमचे प्रश्न हे निश्चितपणे सोडवले जातील.
परीक्षेतील गोंधळाविरोधात हे आंदोलन सुरू आहे. ठिय्या आंदोलन करण्यात आलेलं आहे. याआधी Pungi Bajao Andolan करण्यात आलं. विद्यार्थ्यांना खरं म्हणजे अटकाव करण्यात आला होता विद्यापीठाच्या आवारात.
आणि काय आश्वासन देतील, आम्ही याची वाट पाहण्यासाठी कुलगुरूंच्या प्रतीक्षेत आहोत.
तर अशी आत्ताची परिस्थिती आहे. सगळे विद्यार्थी कुलगुरूंची वाट पाहत आहेत. आता कुलगुरू आल्यानंतर काय घडतं ते पाहावं लागेल.
हम्म, हम्म, हम्म. नक्की धन्यवाद अरुण, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.
Zee चोवीस तास.